नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी माझ्या एका लेखाचे अभिवाचन करणार आहे. लेखाचे शीर्षक आहे साहित्य संमेलने हवीतच. मानवी जीवन आज खूप धकाधकीचे व तणावाचे बनत चालले आहे. अशावेळी मनुष्य तणावमुक्त जीवन जगण्याचे मार्ग शोधत असतो. काही विरंगुळा मिळावा ही त्यामागची भावना असते. पूर्वी तमाशा हे एक साधन होते. सवाल जवाब व बारीतून एक प्रकारचा आनंद मिळत होता. कालांतराने तमाशाची धाटणी बदलली. मराठी व हिंदी गाण्यांचा त्यात शिरकाव झाला आणि तमाशाचा बाजच निघून गेला. त्यानंतर चित्रपट करमणुकीचे साधन बनले. मात्र कालांतराने घरातील समस्याच चित्रपटात येऊ लागल्या. जे घरात घडतं ते पैसे देऊन बघण्यात काय अर्थ, अशी लोकांची भावना झाली. अशावेळी लोक साहित्याकडे वळले. वाचन चळवळीने जोर धरला. लोक वाचनालय, ग्रंथालयाचा शोध घेऊ लागले. पुस्तक वाचन, त्यावर परीक्षण, चर्चासत्रे होऊ लागली. कालांतराने वाचनासाठी वेळ उपलब्ध न झाल्याने साहित्य विचार ऐकावयास मिळावेत अशी लोकांची धारणा झाली. त्यातूनच साहित्य संमेलनाची कल्पना पुढे आली. कोणी साहित्य संमेलन म्हणू लागले, कोणी साहित्य जत्रा म्हणू लागले, कोणी साहित्य मेळा म्हणू लागले. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागात ही चळवळ जोर धरू लागली. सुरुवातीच्या काळात शहरी भागात त्याचे लोण पोचले, मात्र तेथे मोजक्या नामवंत साहित्यिकांना गणले जाऊ लागले. ग्रामीण भागातील साहित्यिकांना पुरेशी संधी मिळत नव्हती. त्यातून ग्रामीण भागात साहित्य संमेलन घेण्यास सुरुवात झाली. आज गाववार संमेलने होत आहेत.
मात्र त्याचे स्वरूप साचेबंद आहे. सकाळी कविसंमेलन, दुपारी मुख्य कार्यक्रम आणि संध्याकाळी कथाकथन असा प्रघातच जणू रूढ झाला आहे. खर्चाचा मेळ घालण्यासाठी राजकीय मंडळींना पाचारण केले जात आहे. साहित्य संमेलनात राजकीय मंडळींचा वावर असावा की नसावा याची दरवर्षी चर्चा होते. मात्र संमेलनाचे सूप वाजले की त्याचा सर्वांना विसर पडतो. सकाळ सत्रात 50 एक कवी हजेरी लावतात. कवीचे जणू पेवच फुटली आहे. त्यात सकारात्मकतेऐवजी नकारात्मकता अधिक असते. आत्महत्या, प्रेमाचा विरह, स्वगुणगौरव याचाच भरणा असतो. Poetry is spontaneous overflow of powerful feelings असे नेहमी म्हटले जाते. मात्र काही नवकवींच्या बाबतीत याचा प्रत्ययच येत नाही. सकाळी 8 ते 12 ही कविसंमेलनाची बहुतेक ठिकाणी ठरलेली वेळ असते. त्यातही प्रत्येक कवीचा परिचय, त्याची स्टाईल, सूत्रसंचालन यात वेळ जातो. त्यापेक्षा 2 तास कविसंमेलन, 2 तास परिसंवाद किंवा परीक्षण ठेवले पाहिजे. वर्कशॉप झाले पाहिजे. काव्याच्या वेगवेगळ्या प्रकारांची माहिती झाली पाहिजे. हे सर्व होत असताना हसत खेळत झाले पाहिजे. येणारा रसिक वर्ग हा काही गंभीर ऐकण्यासाठी येत नसतो. निखळ मनोरंजनाच्या कल्पनेतून तो येत असतो. त्यामुळे रसिक वर्ग निराश होऊन घरी जाता कामा नये याची दखल साहित्य संमेलन आयोजकांनी घेतलीच पाहिजे. मी अनेक संमेलनाला हजेरी लावली आहे. सकाळी कविसंमेलनाच्या सत्रात केवळ कवीच असतात. रसिक वर्ग फिरकत देखील नाही. याचा आपण कधी विचार करणार की नाही? कविसंमेलनाचे स्वरूप बदलण्याची गरज आहे. बहुतेक संमेलनात दुपार सत्र हे प्रमुख सत्र असते. प्रमुख वक्त्याचे विचार ऐकण्यासाठी सर्वजण आतुर असतात. यावेळी हमखास प्रमुख पाहुणा किंवा अध्यक्ष हा राजकीय असतो. त्यामुळे तो उशिरा येतो. तोपर्यंत सर्वजण ताटकळत बसतात. आल्यावर हार तुरे, सत्कार कार्यक्रम होतो. त्यांना जाण्याची गडबड असते. त्यामुळे सर्व संकेत मोडून त्यांना बोलण्याची संधी दिली जाते. ते अर्धा तास त्यांच्या पक्षाचे किंवा नेत्याचे गुणगौरव गातात.
सर्वसामान्य रसिकांना त्याचे काहीही सोयरेसुतक नसते. त्यांचे भाषण होताच ते व्यासपीठावरून खाली उतरतात. ते जाताच निम्मा मंडप रिकामा होतो. नंतर खरे संमेलन सुरू होते. प्रमुख वक्ते सोडले तर अशा संमेलनात फारसे काही हाती लागत नाही. अखिल भारतीय साहित्य संमेलनात नियोजन असते. तेथे एकावेळी वेगवेगळ्या विषयावर परिसंवाद होत असतात. साहित्याची मेजवानी मिळत असते. छोट्या संमेलनाला मात्र मर्यादा पडतात. साहित्यातील ज्वलंत विषयावर चर्चा होण्याची गरज आहे. तिसरे सत्र कथाकथनाचे. त्यातही तोच तोपणा असतो. तीन चार लेखकांना संधी देऊन विनोदी, तात्विक, भावनिक कथांना प्राधान्य दिले गेले पाहिजे. साहित्य संमेलने मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजेत याबद्दल कोणतेही दुमत नाही. दलित, ग्रामीण, शहरी, माणदेशी यासह विभागवार त्याची रचना असावी, म्हणजे सर्वांना समान संधी मिळू शकेल. साहित्य संमेलनातून लोककलांना वाव मिळाला पाहिजे. मनोरंजनातून शिक्षण हा हेतू असला पाहिजे. कसदार साहित्य निर्मितीसाठी संमेलने मार्गदर्शक ठरली पाहिजेत. गेली 20 वर्ष मी पत्रकारितेत आहे, त्यामुळे मी जे अनुभवलं ते परखडपणे तुमच्यासमोर मांडलं. काहींना हे विचार पटतील, काहींना पटणार नाहीत. काही का असेना, पण त्यावर चर्चा होण्याची गरज आहे. कदाचित त्यातून काही चांगले निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनेल आणि कमेंट द्यायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळं मला आणखी नवनवीन चांगले व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळणार आहे. पुनश्च एकदा आपणा सर्वांना धन्यवाद.